एवढं महत्त्व आहे की तुम्ही एक वेळा नामस्मरण केलं तर तुम्हाला 1000 पटीने नामस्मरणाचं फळ मिळेल. की काही रुद्राक्षाची माहिती सांगा, रुद्राक्ष कशा पद्धतीने धारण करायचा, याच्यापासून तयार झालेले रुद्राक्ष आहे. त्यावर तुमचा टीका असला पाहिजे आणि गळ्यामध्ये माळ असली पाहिजे. या चारही दिवसामध्ये आपण हे रुद्राक्ष घालू शकतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. किती सुंदर बेलाची पानं आहेत ना. ती बेलाच्या झाडाखाली उभी आहे. बेलाच्या झाडाचं एवढं महत्त्व आहे की तुम्ही एक वेळा नामस्मरण केलं तर तुम्हाला 1000 पटीने नामस्मरणाचं फळ मिळेल. मला यूट्यूबवर खूप सारे प्रश्न होते की ताई रुद्राक्षाची माहिती सांगा, रुद्राक्ष कशा पद्धतीने धारण करायचा याची माहिती सांगा. मी शांताराम भाऊ म्हणून माझ्या गुरूंचे गुरु आहे, त्यांच्या दर्शनासाठी आली आणि प्रवासामध्ये मला इतकं सुंदर बेलाचं झाड दिसलं तर एक विचार केला की अरे बेलाच्या झाडाखालीच आपण रुद्राक्षाविषयी बोलावं. रुद्राक्ष हे शिवाच्या डोळ्यातनं जे अश्रू बाहेर पडले होते त्याच्यापासून तयार झालेले रुद्राक्ष आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये कुठली तरी कंठी म्हणजे गळ्यात जी आपण माळ घालतो, जी मी रुद्राक्षाची घातली आहे, म्हणजे प्रत्येकाने कुठली तरी गळ्यामध्ये एक तर तुळशीची, रुद्राक्षाची, कमळगट्ट्याची, ज्या देवाची आपण भक्ती करतो ना तर त्या पद्धतीने माळ घालणं मी म्हणू शकतो, त्याला इंग्लिश शब्द येईल पण कंपल्सरी आहे खरं. म्हणजे माथ्यावर तुमचा टीका असला पाहिजे आणि गळ्यामध्ये माळ असली पाहिजे, हे हिंदू धर्माचं लक्षण आहे. किती लोक आपण फॉलो करतो ही गोष्ट. आपल्या मुद्द्यावर येऊया की रुद्राक्ष हे शिवाच्या सांगितल्याप्रमाणे की त्या डोळ्यातनं जे अश्रू बाहेर आले होते त्याच्यापासून तयार झालेलं आहे. रुद्राक्ष धारण कोण करू शकतं? तर त्याला एक खूप छान गोष्ट म्हणजे त्याला असं काहीही नाही आहे की कोण धारण करू शकतो आणि कोण धारण करू शकत नाही. कुठलीही स्त्री आणि कुठलाही पुरुष याला काही धर्माचं बंधन नाही आहे, कसलंही बंधन नाही आहे. सर्व म्हणजे सर्व हे रुद्राक्ष धारण करू शकतात. परत आणखीन एक प्रश्न येईल की स्त्रियांनी महिन्यातले जे 4 दिवस असतात तेव्हा हे घालायचं आहे की काढून ठेवायचं आहे? तर त्या चारही दिवसामध्ये आपण हे रुद्राक्ष घालू शकतो. फक्त 2 नियम आहे की तेव्हा आपण हे रुद्राक्ष घालू शकत नाही. ते म्हणजे जेव्हा एखाद्याचा मृत्यू होतो, आपण त्या मृत्यू झालेल्या घरी त्या व्यक्तीच्या दर्शनासाठी जातो, अंतिम दर्शनासाठी, अंतिम विधीसाठी जातो आणि जिथे बाळ होतं अशा ठिकाणी या दोन ठिकाणी आपण हे रुद्राक्ष जर ते घातले तर त्याचं पावित्र्य नष्ट होतं. हे अगदी साधे आणि सरळ दोनच नियम आहे की तिथे आपण रुद्राक्ष घालू शकत नाही, घालू नाही, नाहीतर त्यातली जी शक्ती आहे ती नष्ट होऊन जाते. आणि आणखीन एक प्रश्न होता की हे रुद्राक्ष धारण कसे करायचे? तर जेवढा छोटा रुद्राक्ष तुम्ही धारण कराल तेवढी म्हणजे जेवढा अणू असतो, जेवढं सूक्ष्ममध्ये आपण जातो ना तर त्याची पावर जास्त असते, हे शास्त्र तुम्हाला माहिती आहे. तसंच रुद्राक्षाच्या बाबतीत आहे. प्रत्येक म्हणजे एक मुखीपासनं खूप जवळजवळ आपल्याला 21 मुखीपर्यंत रुद्राक्ष माहिती आहे. प्रत्येक रुद्राक्षाचं महत्त्व वेगळं आहे. पण सामान्य माणसाने 5 मुखी किंवा 6 मुखी रुद्राक्ष पण खूप छान असतो. आणि जेवढी छोटी साईज आहे, जेवढ्या लहान साईजचा रुद्राक्ष तुम्ही गळ्यामध्ये परिधान कराल तर तेवढी त्याची शक्ती जास्त असते, तो चांगला असतो. पण हातामध्ये साधारणतः 27 म्हणजे 7 आणि 2 9 होतात. 108 गळ्यामध्ये हृदयाच्या जवळ, परत 108ची संख्या 9 होते आणि 54 5 आणि 4 9, अशा 9च्या पटीमध्ये आपण ही रुद्राक्ष गळ्यामध्ये, हातामध्ये, हृदयाच्या जवळ एकही म्हणजे एक साधा धाग्यामध्ये आपण रुद्राक्ष, सोन्यामध्ये, कशातही तुम्ही हा रुद्राक्ष गळ्यात आपल्या हृदयाच्या ठिकाणी येईल. म्हणजे आता माझी जी आहे आपल्या चक्र, कुठल्या चक्राला तो स्पर्श करतो यालाही महत्व आहे. तर हृदयाला स्पर्श होईल अशा पद्धतीने आपण एक रुद्राक्ष घालू शकतो. नवीन जो रुद्राक्ष याच्यावर संशोधन होत आहे त्याप्रमाणे रुद्राक्ष पाण्यामध्ये रात्रभर भिजून ठेवायचं आहे. त्याचं पाणी पिल्याने तुम्हाला बीपी सारखे जे आजार आहे, रुद्राक्ष धारण जेव्हा आपण ते रुद्राक्ष घालतो आणि आपल्या शरीरात त्याचा स्पर्श होतो तर त्याचं पण खूप महत्व आहे. माझ्या आयुष्यात तर रुद्राक्षाचं अनन्यसाधारण महत्व आहे. तर मी प्रयत्न केलेला आहे की सगळ्या प्रश्नांची उत्तर द्यायची. शेवटचा प्रश्न असा होता की ताई हा रुद्राक्ष धारण कसा करायचा आहे? तर आपण जेव्हा तो बाजारातून विकत आणतो, एक थोडासा मी बघितलेला आहे, म्हणजे मी एकदा रुद्राक्षाची माळ काही कामानिमित्त अगदी जवळच्या दुकानात विकत घेतली, मला नेहमीच्या दुकानात जाता आलं नाही. तर जेव्हा आम्ही निरीक्षण केलं तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, म्हणजे काय आपल्या समाजाची अवस्था होत चालली आहे. लाकडापासून कोरलेले रुद्राक्ष होते. तर त्यामुळे ती घेताना आपण कुठल्या दुकानातनं घेतो, एखाद्या ऑथेंटिक किंवा त्याला मान्यता प्राप्त आहे अशा दुकानातनं, किंवा माहिती ज्याला आहे रुद्राक्षाविषयी थोडा अभ्यास केला तर आपल्यालाही त्याचं ज्ञान होतं. तर अशा दुकानातनं रुद्राक्षाची माळ विकत घ्यायची आहे. घरी आणल्यानंतर ती स्वच्छ धुवायची आहे. तुमच्या घरी जर शिवपिंड असेल तर शक्यतो सोमवारच्या दिवशी त्या शिवपिंडीवरती ती रुद्राक्षाची माळ गुंडाळायची आहे. अभिषेक पात्र असेल किंवा दूध आणि पाणी एकत्र करायचं, कच्चं दूध गाईचं.
आणि रुद्र अभिषेक करायचा. सगळ्यात आधी पुरुष सुक्त, त्यानंतर स्त्री सुक्त आणि त्यानंतर रुद्र अभिषेक करायचा आहे शिवपिंडीवर, म्हणजे जल आणि पाण्याचा अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर ते स्वच्छ धुवायचं आहे. मी तर म्हणेन की आठवड्याभर शिवपिंडीवर तुम्ही तो रुद्राक्ष तसाच, ती माळ तशीच राहू द्या, एक रुद्राक्ष असेल तर तो तसाच राहू द्या. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये ती एनर्जी, ऑलरेडी रुद्राक्षामध्ये खूप एनर्जी असते, ती आणखीन भारीत झाल्यानंतर, नाही आपल्याकडे शिवपिंड घरी, मला एवढं जमत नाहीये, एखाद्या शिवमंदिरात जा, तिथे जे गुरुजी बसलेले असतात त्यांच्या हातात द्या, ते तुम्हाला पूजा करून देतील. नसतील गुरुजी, तुमच्या हाताने 2 मिनिटं स्वच्छ धुवून घ्या आधी आणि त्या शिवपिंडीवर ठेवून घ्या. बऱ्याच वेळा मी गिरनारला जेव्हा जायची तर मी गिरनारच्या पादुकांना नवीन माळ असेल तर शक्यतो हे सगळं नवीन माळेचं करायचं. त्याचं मी गळ्यात माळ घातलेली आहे आणि ती गळ्यात घातलेली माळ आपण परत एखाद्या पादुकांच्या ठिकाणी किंवा एखाद्या तीर्थक्षेत्री चांगल्या ठिकाणी आपल्या गळ्यातली माळ नाही, कारण आपण बऱ्याच ठिकाणी जाऊन आलेलो असतो, तर तसं नाही करायचं. नवीन माळ आपण अशा पद्धतीने भारीत करायची आणि त्यानंतर ती गळ्यात घालायची. रुद्राक्षाच्या माळेवर जसं बेलाचं मी तुम्हाला आता सांगितलं होतं की बेलाच्या झाडाखाली बसल्यानंतर 1000 पटीने तुम्ही जे वाचल्याचं फळ मिळतंय, तसंच रुद्राक्षाच्या माळेवर म्हणजे वेगवेगळ्या माळा आहेत जप करताना, तर रुद्राक्षाच्या माळेवर जेव्हा आपण जप करतो तर परत समजा मी एकदा श्री स्वामी समर्थ म्हटले तर 1000 वेळा श्री स्वामी समर्थ मिळाल्याचं म्हटल्याचं फळ मला मिळणार आहे. अशा पद्धतीने ह्या रुद्राक्षाचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. मी एक मध्ये बोलली होती की माझ्या आयुष्यामध्ये ह्या रुद्राक्षाचं महत्त्व खूप जास्त आहे, म्हणजे माझा प्रवासच ह्या रुद्राक्षापासून चालू झाला होता, तर ते तुम्हाला थोडक्यात सांगते. साधारणतः मी मला वाटतं फर्स्ट इयरला होती कॉलेजच्या. लहानपणापासून मला अध्यात्माची खूप आवड होती, पण तसं घरात मार्गदर्शन करणारं कोणीच नव्हतं, म्हणजे हे ज्ञान सांगणारं कोणीच नव्हतं. मग मी नाशिकला राहायचे, म्हणजे देवाच्या ईश्वराच्या कृपेने मी अशा पुण्यभूमीमध्ये माझा जन्म झाला आहे की संतांची, देवांची, माता गोदावरीचं उगमस्थान आहे, अशा नाशिकला माझा जन्म झाला. मग मी काय केलं ना, नदीकाठी खूप देवाची दुकानं, माफ करा, खूप देवाचं साहित्य मिळणाऱ्या चं दुकानं होतं. तर माझा प्रवास म्हणजे पहिलं म्हणतो ना की पहिलं पाऊल काय होतं, तर मी रुद्राक्षाची माळ विकत आणली आणि गळ्यात घातली. आसपास मला वाटलं 30 वर्षापूर्वीचा हा काळ होता आणि तेव्हा मी रुद्राक्षाची माळ घातल्यानंतर मला नातेवाईक, ओळखीचे सगळेच, तू संन्यास घेणार आहे का, तू कसं काय मुलगी असून तू रुद्राक्ष घालू शकते, मग तू पिरियड्समध्ये घालतेस का, अशा पद्धतीने मला थोडासा त्रास दिला गेला किंवा प्रश्नांचा भडीमार केला गेला. आणि तेव्हा मला ह्या प्रश्नांची उत्तरं माहिती नव्हती, पण काहीतरी मागच्या जन्माचं ऋणानुबंध होतं आणि ती रुद्राक्षाची माळ मी घातली होती. आता संन्यास घेणार तू, असा खूप मला जास्त प्रश्न विचारला जायचा. पण मी म्हणजे माझं ते पहिलं पाऊल होतं कुठेतरी, पण ते धारण केल्यानंतर आजचा मी जो पल्ला गाठलेला आहे तर ते कुठेतरी मला त्याचं एक म्हणू शकतो की फळ म्हणू शकतो आपण. म्हणजे त्या रुद्राक्ष माळ घातल्याचं मला आज एवढं मोठं फळ मिळालंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी बऱ्याच वेळा सांगितले की तुम्ही एक 20 तोळ्याचा दागिना गळ्यात घालून बघा आणि ही रुद्राक्षाची माळ गळ्यात घालून बघा, तुम्हाला त्याचा अनुभव, म्हणजे तुम्ही हा अनुभव स्वतः घ्या की गळ्यात रुद्राक्षाची कुठलीही तुळशीचीही माळ घालू शकताय तुम्ही, पण ती माळ घातल्यानंतर 2 मिनिटं डोळे बंद करा आणि अनुभव घ्या. असं अनन्यसाधारण महत्व आहे रुद्राक्षाचं. ज्यांनी प्रश्न विचारले होते त्यांना उत्तर मिळालं असेल. अजूनही या संदर्भात काही प्रश्न असतील तर नक्की मला विचारा. मला खूप आनंद झाला की मी बेलाच्या झाडाच्या बाजूला उभं राहून, त्याच्या छायेमध्ये उभं राहून मी ह्या प्रश्नाचं उत्तर देत आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.